Arunoday YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आपणासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक नवीन गीत घेऊन येत आहे. हे गीत आवडल्यास माझ्या अरुणोदय यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावे हे विनंती. नाही कोणी जगात आता भीमराव झाला तो दाता, नाही कोणी जगात आता भीमराव झाला तो दाता. पुढारी नेते होऊन गेले, कोणी ना काहीच केले. गुलाम म्हणून जन हे जगले, कोणी ना दीप जाळले. भीमाचे उपकार आता, त्या भीमाचे उपकार आता, भीमाचे उपकार आता भीमराव झाला तो दाता. भीमाचे उपकार आता भीमराव झाला तो दाता. अर्पिले आम्ही तन्मन भीमाला, क्रांती नवी करण्याला. अर्पिले आम्ही तन्मन भीमाला, क्रांती नवी करण्याला. जाळले त्याने जाती भेदाला, ज्ञानी पुरुष तोच ठरला. भीमराव मायबाप आता, भीमराव मायबाप आता, भीमराव मायबाप आता, भीमराव झाला तो दाता. देवदैवत असते तर गु गरिबी नसती या भूवर. देवदैवत असते तर गरिबी नसती या भूवर. अजून आहे अंधश्रद्धेवर कोटीही जनता खरोखर. दिला भीमाने निवारा आता, दिला भीमाने निवारा आता, दिला भीमाने निवारा आता, भीमराव झाला तो दाता. सुखी जीवन सोडून त्याने दिले सुखाचे जिने. सुखी जीवन सोडून त्याने दिले सुखाचे जिने. सांगून येते मोठ्या हक्काने जनतेला या अरुणने. भीमकार्याची जाणीव आता, भीमकार्याची जाणीव आता, भीमकार्याची जाणीव आता, भीमराव झाला तो दाता. नाही कोणी जगात आता, भीमराव झाला तो दाता. नाही कोणी जगात आता, भीमराव झाला तो दाता. धन्यवाद.